नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आहे माझी जन्मभूमी बीड जिल्ह्यामध्ये आणि बीड जिल्ह्यामध्ये नेकनूर या ठिकाणी आमच्या IMC परिवारातील सिल्वर स्टार हनुमानजी साळवे माझ्याबरोबर या ठिकाणी धाराशिव जिल्ह्याचे शेतकरी संघटनेचे अध्यक्ष आहेत चंद्रकांतजी भराटे सर, नमस्कार.
चंद्रकांत भराटे. नमस्कार.
पप्पा नमस्कार. माझ्याबरोबर उडायशी माझ्याबरोबर आमचे आपल्या वडगावमधील शेतकरी पण आहेत शिवाजी जाधव. कारण या ठिकाणी मित्र हो, हा प्रोजेक्ट चालू करून आम्हाला जवळजवळ 18 वर्ष झालेला आहे. आणि 18 वर्षामध्ये जे आमचं एक मिशन आहे, विषमुक्त शेती आणि रोगमुक्त कुटुंब, त्या मिशनमध्ये आम्ही कार्य करत आहोत. कमी खर्चामध्ये भरघोस उत्पन्न निघालं पाहिजे. आपल्या काळ्या आईला विषमुक्त होण्या करायचं आहे, आपल्याला काळ्या आईला विषापासून वाचवलं पाहिजे. ज्या आईच्या पोटातून जन्म घेतला त्या आईचा सांभाळ करणं जसं सर आपलं काम आहे, तसं काळ्या आईच्या पोटातून निघालेलं अन्न आपण आयुष्यभर खायला लागलो, पण विषारी अन्न. आणि काळ्या आईच्या पोटामध्ये आपल्याला विलीन व्हायचं पुन्हा एक दिवस, त्याला विषमुक्त करणं हे आपलं कर्तव्य आहे. हे सगळे नाही करू शकत, काही समजदार व्यक्तीच करू शकतात. हां, आणि ह्याच्यामध्ये खर्च कमी, कारण आपल्या शरीरात हे जे आपण रासायनिक खते, केमिकल औषधे, कोराजिनसारखं, इमामॅक्टिनसारखं, क्लोरीनसारखं, रोगरसारखी ही जी औषधं फवारतो आणि हे औषधं डायरेक्ट शरीरात गेल्यानंतर माणूस मरतो, पण इनडायरेक्ट शरीरात गेल्यानंतर माणूस मरत नाही. याला स्लो पॉयझन म्हणायचं. याच्यामुळे माणसाचं आयुष्य कमी होतं. किडनी, लिव्हर, फुफ्फुस, शुगर, बीपी, थायरॉइड असे अनेक आजार वाढतात, पण अटॅकसारखा, कॅन्सरसारखा आणि पॅरालिससारखे आजार वाढायला लागले. तर काय म्हणणं आहे तुमच्या याच्यावर? बरोबर आहे का?
बरोबर.
का चुकीच बोललो मी?
नाही.
हां, तर आज मीच नाही, गव्हर्नमेंट सुद्धा ह्याच्या पाठीमागे आहे की विषमुक्त शेती करा, काय सेंद्रिय शेती, ऑर्गॅनिक शेतीकडे तुम्ही थोडंसं वळा, जैविक शेती करा. तर या माध्यमातून या ठिकाणी जैविक शेती करण्यासाठी माझ्याकडे IMC कंपनीनं आमच्या जे काही प्रोडक्ट काढले. आज मला सांगा सर, हे जमीन आहे तुमचं, एक 2 एकरचा तुकडा आहे आणि या 2 एकरच्या तुकड्यामध्ये हे तुमचं ऊस आहे, सोयाबीन आहे, कापूस आहे, तूर आहे, मूग आहे, उडीद आहे, XYZ तुमचं भुईमुग आहे, कुठलं काय किंवा तरकारी माळवा आहे. याच्यामध्ये एक पीक आहे असं आपण गृहीत धरू. या पिकाला सर्वात जास्त कोणत्या घटकाची जास्त गरज असते?
पाणी.
पाणी. अगदी उत्तर बरोबर दिले या ठिकाणी भराटे सरांनी. या ठिकाणी त्याच्याबद्दल टाळ्या वाजवू आपण. पाणी सर्वात जास्त या पिकाला गरजेचं असतं आणि आज निसर्ग हा लपंडाव खेळतो सर. पाणी जर नाही, पाऊस जर नाही पडला तर अक्षरशः शेतकऱ्यांना पेरलं जमिनीत तरी शून्य उत्पन्न निघतं, हाताला धरून बाहेर निसर्गावर अवलंबून आहे उत्पन्नाचं. पाणी जास्त पडलं तरी नुकसान आहे, बरोबर आहे का? मग बरोबर तंतोतंत पडेल का नाही माहीत नाही. बरं, तुमच्याकडे पाणी असल्यानंतर एखाद्या वेळेस हे पीक नेमकं आता फुलात आलंय आणि नेमकं तुमची डीपी जळाली, डीपी काय घरी मिळते का?
नाही.
आणि 8 दिवस निघून गेले तोपर्यंत
बाहेर निघून जातो.
बाहेर निघून जातो. एक एक दिवस महत्वाचा असतो. तर या माध्यमातून शेतकरी मित्रांनो, पाणी ही गोष्ट अतिशय आवश्यक आहे. 2 नंबर, कुठल्या घटकाची गरज आहे बाप्पा पीक चांगलं आणण्यासाठी? रासायनिक खतं
नाही.
नाहीत का टाकत?
टाकतो.
मग कशासाठी? की शेतीचा कर्ब हा अतिशय कमी झालेला आहे, तो वाढवण्यासाठी, आपल्या जमिनीतले घटक ॲक्टिव्ह करण्यासाठी या केमिकलच्या माध्यमातून मग DAP असेल, 12-32-16 असेल, 10-26 असेल, युरिया, सुपर, पोटॅश अशा आपण खतं टाकतो. दुसरी गोष्ट, कीटकनाशक व्हायरस येऊ नये म्हणून आज कोराजनसारखं, रोगरसारखं, इमामॅक्टिनसारखं, क्लोरीनसारखे आपण औषध फवारतो. अध्यक्ष साहेब, हे सत्य आहे का? आणि हे जर डायरेक्ट औषध पिले तर माणूस मरतो, पण इनडायरेक्ट चालल्यामुळे स्लो पॉयझन, ह्याच्यामुळे किडनी, लिव्हर, फुफ्फुस, शुगर, BP, thyroid असे अनेक आजार, अटॅकसारखा आणि कॅन्सरचा प्रादुर्भाव सर्वात जास्त वाढलेला आहे. मी म्हणत नाही तर आज हे काय जे आपले ॲग्रीचे विद्यापीठ आहेत यांनी सुद्धा ह्याच्यावर सर्वे केला आहे आणि काढलेला आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे पाणी प्रत्येक पिकाला. तर आम्ही आलेला पाणी अडवा पाणी जिरवा ही गव्हर्नमेंटची समजा स्कीम आज प्रत्येक राज्यामध्ये सुद्धा राबवत आहे. तर या माध्यमातून आपण पाणी अडवा पाणी जिरवा ह्या स्कीममध्ये जरी नाही बसलो तरी एका माध्यमातून या ठिकाणी आपण 100% तुमच्या पिकास भरपूर पाहिजे तेवढं पाण्याची मात्रा आपण टिकवून ठेवू शकतो. आणि ते त्याचं नाव आहे हायड्रोजल. हे हायड्रोजल आपल्या कंपनीनं काढलेलं आहे आणि हे हायड्रोजल आज अगदी मी या ठिकाणी थोडंसं चिमूटभर हायड्रोजल घेतो. हे हायड्रोजल थोडंसं तिथं व्हिडिओ मोठा करून पण दाखवा किती घेतलंय ते. किती घेतलं?
एक चमच्याभर.
बरोबर आहे का? एक छोटासा चमच्याभर या ठिकाणी मी हायड्रोजल घेतलं. काय हायड्रोजलला या ठिकाणी थोडंसं बाजूला ठेवतो. आता मला सांगा, पाणी आणि दुसरी घटक काय लागतो? खत. माझ्याबरोबर या ठिकाणी खत पण आहे आणि आत्ताच हा खत आमचे IMC परिवारातील सिल्वर स्टार हनुमानजी साळवे यांचेच पुतणे निखिलजी साळवे आहेत, यांनी हा खत जे आहे खत दुकानातून आणला. सर, याच जमिनीमध्ये हा खत टाकला जातो. बाप्पा, बरोबर आहे चुकीचं आहे?
बरोबर.
हां, याच जमिनीमध्ये हे खत सर, माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या. हे टोपण आहे, ह्या टोपणाला मी असं वर फेकलं, पण हे टोपण खालीच का आलं?
खालीच येणार ना.
अगदी उत्तर बरोबर आहे अध्यक्ष साहेबांचं की जमिनीची गुरुत्वाकर्षण शक्ती ही 9.8 आहे सर.
हम्म.
हां, कुठलीही वस्तू, हा ब्रह्मांडाचा नियम आहे की वर जर फेकली तर ती वस्तू खाली येते.
खाली
कोणतीही वस्तू वर वस्तू एखादी नेण्यासाठी शक्ती लावावी लागते, ताकद लावावी लागते, पण खाली आणण्यासाठी
ताकद लागते.
हा निसर्गाचा नियम आहे. तर आपल्या जमिनीमध्ये पडलेलं पाणी, पावसाचं थेंब थेंब, हे 300-400 फुटाच्या बोरचं पाणी वाढतं, हे सत्य आहे का? जमिनीची गुरुत्वाकर्षण शक्ती असते, त्याच्यामुळे हे पाणी खाली खेचलं जातं, बरोबर आहे का?
खाली.
वरून जर एखादं कॅनल जर व्हायला लागलं तर शेजाऱ्याच्या विहिरीला पाणी वाढतं, तिकडं जमिनीची गुरुत्वाकर्षण शक्ती असते, बरोबर आहे का?
बरोबर.
हां, तर ही गुरुत्वाकर्षण शक्ती याच्यामुळं टाकलेले खत, ह्याच्यावर रिसर्च केलेला आहे, जमिनीला काही मात्रेमध्ये खत लागतात, काही मात्रा, जसं की 1 एकरला 10 ते 12 किलो खत लागतो, पण आपण 10 ते 12 पोते खत टाकतो, सत्य आहे का? का 90% खत हा गुरुत्वाकर्षण, पाणी दिलं की पाण्याच्या माध्यमातून ह्याचं पर्क्युलेशन होतं, पाण्याच्या माध्यमातून पर्क्युलेशन होतं आणि तुमचा 90% खत बाप्पा हा वायाला जातो. ही गोष्ट लक्षात ठेवा तुम्ही. आणि प्रत्येक शेतकरी बळीराजांनो हा व्हिडिओ अवश्य पहा. जर आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि नक्की बेल आयकॉनचं बटन दाबा, कारण अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. मी जी सांगायला लागलो हे सत्य आहे, ह्याच्यावर तुम्ही आतापर्यंत कुणीच अभ्यास केलेला नाही का? तर गुरुत्वाकर्षण शक्तीमुळे 90% खत तुमचं वाया जातो, त्याच्यामुळे पोतेची पोते तुम्हाला खत टाकावं लागतो आणि ह्याच्यामुळे तुमचा खर्च वाढायला लागलेला आहे. तर मी आता या ठिकाणी हायड्रोजेल टाकलं, हायड्रोजेलमध्ये मी खत टाकला आणि या ठिकाणी मी ड्रीपच्या माध्यमातून पाण्याच्या माध्यमातून हे खतात मिसळून हे माती आड केलं आणि या ठिकाणी मी ग्लास घेतला, ग्लास, आणि अध्यक्ष साहेब हे चमच्याभर घेतलेलं हायड्रोजन याच्यापेक्षा पाणी किती पट जास्त आहे अंदाज?
अंदाज चौपट आहे.
हां, असेल,
चौपट असेल. जास्त जास्त आहे, 5-6 पट.
हे 10 पटीच्या जवळजवळ पाणी जास्त आहे. ओके, आता हे पाणी आपण ह्या जमिनीला दिलं, काय हा आपलं पीक आहे इथं, कुठं दिलं?
जमिनीत.
जमिनीला दिलं.
पाणी कुठं दिलं आपण? जमिनीत दिलं. हे पाणी हे पर्क्युलेशन जे व्हायचं ते हे पाणी, हे जे हायड्रोजेल आहे कारण कुठलंही पीक असो, जसं एक ताट भरून जेवण दिलं, आपण एका घासात जेवतो का?
नाही.
जसं आपल्याला सकाळ संध्याकाळ दुपारी जेवायला लागतं, जसं एखाद्या मुक्या प्राण्याला अन्न लागतं, पशुपक्षाला अन्न लागतं, तसं कुठल्याही वनस्पतीला, कुठल्याही झाडाला काय हे रोज अन्न खायला लागतं. हे झाड अन्न कधी करतंय सर? बाप्पा, हे झाड आहे, ह्या झाडाची रोज दुपारी सावली अशी सेंटरला राहते झाडाच्या. पण झाडाची सावली कुठपर्यंत पसरते? जिथपर्यंत झाडाच्या तुमच्या मुळ्या पसरलेल्या येतात तिथपर्यंत सावली पसरत असते. आणि त्या ठिकाणी एक तंतुमुळे असतात, छोट्या मुळ्या, ज्याला आपण पांढऱ्या मुळ्या म्हणतो प्रत्येक झाडाला. हे तंतुमुळ्याला रोज दुपारी जसं आई बाळाला दूध पाजवते तसं रोज दुपारी 12 ते 12:30च्या दरम्यान ही अर्धा तास हे जे अन्नद्रव्य आहे हे पूर्ण त्या सूक्ष्म जे आपल्या तंतुमुळे आहेत याला रोज दुपारी झाड हे अन्न खाऊ घालतं. त्याच्यामुळे झाडाची प्रगती होते. पण तुम्ही टाकलेला खत हे 90% पर्क्युलेशन झाला, तिथं अन्नद्रव्यच नाही तुमचे, तर ते काय खाऊ घाल, त्याच्यामुळे पिकाची ग्रोथ होत नाही तुमच्या. तर आपलं हायड्रोजन काय करतं, तुमच्या खताला इकडं तिकडं न हलवता काय करतं, या जमिनीमध्ये झाडाच्या सभोवताली या ठिकाणी ॲक्सेप्ट करून ठेवतं.
उघडून
जसं की इथं मी आता बऱ्यापैकी पाणी टाकलं, काय टाकलं, पाणी टाकलं, एखादा थेंब काय बाहेर आलाय?
नाही.
आलाय. ह्यानं काय केलं, पाणी तर ॲक्सेप्ट करून ठेवलं, स्टोरेज कुठं,
झाडामध्ये.
झाडाच्या अवताली भोवताली. मुळ्या काय झाडाला खेटून नसत्यात, की जिथं बी पडल इकडं तिकडं. आणि रोज दुपारी पाणी लागायला, जसं आपल्याला पाणी लागते तसं झाडाला रोज पाणी लागते, बरोबर आहे का? त्याला पाणी पण द्यायला लागलं आणि त्याला अन्नद्रव्य पण खाऊ घालायला लागलं. खत पण आपला वाया जाणार नाही आणि पाणी पण आपलं. एकतर चिबडीचे रान असते त्याला पण उपयोगाला येतं, आणि आज उन्हाळ्यात सगळी जास्त पाणी महत्त्वाचं असतं, आज ह्याच्यासाठी पण उपयोगाला येतं. तर या माध्यमातून मी या ठिकाणी जवळजवळ 5 पट पाणी आम्ही घेतलेलं होतं.
तर हे अन्नद्रव्य जर खाल्लं तर काय होतो, पिकाचा ग्रोथ होतो. आता ह्याच्यामध्ये काही समजा केमिकलच्या फवारण्या करायला लागलो, काही ड्रीपमधून आपण खतं सोडतो, काही ड्रीपमधून आपण लिक्विड सोडतो. तर या ठिकाणी हे ड्रीपमधून सोडलेले पण औषधं हे तुमचे ॲक्सेप्ट करून घ्यायला लागलं, खत पण घ्यायला लागलं. म्हणजे इकडं तिकडं कशाला झाला, रोज दुपारी 12 वाजता ही निसर्गाचा नियम आहे. हे सर्क्युलेशन झाड आपल्याला अन्नद्रव्ये लहान मुलांना खाऊ घालतं आणि आपली प्रगती करून देतं. झाडाला त्याची प्रगती करायची असती, मग तिथं भरघोस उत्पन्न वाढतं, फुलाची संख्या वाढती, फळाची संख्या वाढती, क्वालिटीचं दर्जेदार पीक निघतं. तर या माध्यमातून या ठिकाणी आपण काय काय टाकलं बाप्पा ह्याच्यात? खत टाकला, हां बरोबर आहे. ह्याच्यामध्ये लिक्विडमधलं औषध टाकलं, ह्याच्यामध्ये पाणी टाकलं, बरोबर आहे. पण चमच्यावर घेतलेलं आज हे किती चमचे झाले?
15
पाच पट तर झाला असेल, 5 चमचे तर.
जास्त. पाच कसं ते 10, 15, 20 पर्यंत गेलं.
तर ही जी ताकद आहे अध्यक्ष साहेब, ह्याला पाऊस पडला म्हणजे एकदाच पडतो का?
नाही.
थोडा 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 पाऊस पडला की असं काय करतं, साठवून घेतं.
हं.
ड्रीपमधलं पाणी दिलेलं थेंब थेंब जातं, हे ओढून घेतलं. एक थेंब सुद्धा इकडं तिकडं जाऊ देत नाही, एक थेंब सुद्धा बाहेर जायला तर त्याला म्हणतं इथंच थांब, जाऊ नको इकडं तिकडं तू.
हो.
हां, आणि या पद्धतीनं हे पाणी जागेवर याला जर असा हात लावला तर आपण पाणी टाकलं होतं तर आपला हात कोरड्याला कोरडा निघतो, ओला सुद्धा होत नाही. हात लावून बघा त्याला, थोडंसं खतानं धरलेलं पाणी जे आहे बाजूचं तेवढं फक्त बाहेर आलं, पण जागेवर खत कुठं आहे तुमचा, त्यानं त्याच्यात समाविष्ट करून घेतला, बरोबर आहे का? खत ह्याला आपण टप्प्याटप्प्यानं जर टाकत राहिलो तर एक 10 मिनिटामध्ये अध्यक्ष साहेब ही पूर्ण परात भरून होतं. किती होतं?
पूर्ण परात.
पूर्ण परात भरत होती. ह्याच्यात बसतं 1 लिटर पाणी. किती?
1 लिटर.
1 लिटर. तर या ठिकाणी आपल्याकडे IMC कंपनीचं कीटकनाशक पण आहे, प्लांट केअर. प्लांट केअरचा शेतकरी बांधवांना एवढाच फायदा आहे. सीड केअर आहे, प्लांट केअर आहे. सीड केअरचा बीज प्रक्रिया काय उगवण क्षमता फास्ट करतं त्या ठिकाणी. आणि प्लांट केअरचा फायदा बाप्पा, जर ही ऊस लावताना असेल किंवा ऊसाच्या पहिल्या फवारणीतून असेल, प्लांट केअर जर दिलं तर मावा हा सप्टेंबर ते ऑक्टोबरमध्ये ऊसाला येतो आणि तो खालून पानाला चिटकतो. त्यावेळेस तो सूर्यप्रकाश बंद करतो आणि ऊसाची वजनात घट येते. आपल्या ऊसाची घट कुठे येते? वजनात येते. त्यावेळेस हे नेमकं जातं कुठं? तिथं तिथं मावा जातो कसा? मावा वर कुठून वरून येत नाही. मावाची पिलावळ ही पूर्ण कुठं असती? मातीमध्ये. आणि काय होतंय काय, हे सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये काय ज्यावेळेस मुंगळेवर चढायला लागलेले असते तर काय ही मुंगळे काय करते तर एक नेहलं काय की पानाचा थरस तयार होते, त्यात त्याची त्याची पुन्हा ॲटोमॅटिक वाढ कितीतरी पट, रोज 100 पट वाढ होते आणि ती पान फिट होतं, वजनात वाढ होते. तर प्लांट केअरमुळे सगळ्यात महत्त्वाचं काय मावा खोडकीड कहाणी होऊ देणार नाही उसाला, कशी पडू द्यायला तुम्हाला पडू देत नाही, याला फायदेशीर ठरतो. आणि त्याच्यानंतर काय हायड्रोजेल, हायड्रोजेल एकदाच टाकायचे की एकदाच जर हायड्रोजेल टाकलं, निघालं का पाणी? हायड्रोजेल एकदाच जर टाकलं तर हे जवळजवळ काय कमीत कमी 18 महिने, जास्तीत जास्त 36 महिने काम करतं. ही काय बार बार टाकायची गरज नाही खताचं, फक्त 1 टन 1 लॉट. ऊसा आता ऊस आहेत आपले काय ऊसावाल्या शेतकऱ्यांना खताच्या डोसमध्ये खताचे पण आपल्याकडं बॅग आहेत ज्याच्यापासून जसं की युरिया सुपर पोटॅ DAP 12 32 16 10 26 26 असं टाकतो आपण, त्या पद्धतीने आपल्याकडे 4 किलोची एकच बॅग आहे, एकरी 3 बॅग लागतात, फक्त 12 किलो खत बस. लय झालं तुम्हाला वाटायच लागलं काय थोडंसं आपल्याला दुसरा खत टाकावं लागतंय. तुम्हाला युरिया वगैरे टाकायची काही गरज नाही. लय झालं सुपर दाणेदार काय किंवा थोडासा DAP एकरी फक्त एक अर्धा किलोचा, सॉरी अर्ध्या पोत्याचा उपयोग करा, म्हणजे खर्च कमी करा. काय कधी फक्त 1 वर्षासाठी तुमचा आत्मविश्वास वाढूस तर, आणि जमिनीची पण सवय 1 ते 2 वर्षात मोडती आणि तुमची जमिनीची माती ॲक्टिव्ह होती, पूर्ण शेतीचा कर्ब तुमच्या भरघोस प्रमाणात वाढतो. तर ह्या माध्यमातून हे एकदाच वापरायचे, प्लांट केअर एकदाच वापरायचे, आळीसाठी पण चालतं फवारणीलाही. सीड केअर आहे ती बीज प्रक्रियेला 100% फास्ट. 6व्या ते 7व्या दिवशी ऊस उगून आलेला कधी तुम्हाला आठवतो का?
आपल्याकडे व्हिडिओ आहे, 6व्या 7व्या दिवशी ऊसाचे कोंब दिसायला लागले सांगोला तालुक्यातला. आणि या माध्यमातून ॲग्रो बुस्टर आहे, काय ॲग्रो बुस्टर आहे, काय ज्याच्यापासून काय NPK तिन्ही नत्र मिळतात. जसं खताचं पण काम करतं, टॉनिकचं पण काम करतं आणि पेस्टिसाईडचं, कारण ह्याच्यामध्ये आहे आवळा अर्क, लेहबेरी, कोरफड, गोमूत्र, कडुलिंब अर्क. ह्याच्यामध्ये केमिकल कुठलंही नाही. आणि सिलिकॉन टेक्नॉलॉजीमध्ये, सिलिकॉन बेसमध्ये काय आपल्याकडं काय आहे, ॲक्टिवेटर आहे, जे स्टिकरचं पण काम करतं आणि तुमच्या पिकांना हे जे दिलेलं औषध आहे त्याला इकडं तिकडं ह्या जसं आता हायड्रोजननं काम केलं तसं एक थेंबसुद्धा इकडं तिकडं वाया जाऊ देत नाही, पटकन पसरतं तिथं. आणि या माध्यमातून बुरशी पण होऊ देत नाही, बुरशीनाशक पण आहे. तर असे आपल्याकडं एक ॲग्रो किट आहे आणि हे ॲग्रो किट प्रत्येक पिकाला, फळाला, फुलाला, बागाला उपयोगाला येण्यासाठी आहे. तर या माध्यमातून या ठिकाणी आजचा हा छोटासा व्हिडिओ अध्यक्ष साहेब तुम्हाला कसा वाटला शेतीचा?
चांगला वाटतं सर.
सत्य आहे?
सत्य.
पटल शेतकऱ्यांना?
पटल.
ह्याच्यात काही खोटं वाटलं तुम्हाला?
नाही.
तर या माध्यमातून आमचे व्हिडिओ शूटिंगवाले निखिलजी साळवे यांनी अतिशय हा सुंदर व्हिडिओ तुमच्या सर्व शेतकऱ्यांसाठी बनवलेला आहे. तर या माध्यमातून या ठिकाणी आजचा हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल तर पुन्हा एकदा मी विनंती करतो, कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि नक्की आपल्याला आवडला असेल तर आपल्या जवळच्या आणखीन शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पोहोचवा. एवढ्यासाठी हा व्हिडिओ केलेला आहे. तर आणि जर तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर पाहिजे असेल तर 9730575777, 9730575777 किंवा 9823165565, कुठलाही नंबर दाबा, कॉल करा. फोनवर पण तुम्हाला माहिती मिळेल. तुम्ही ज्या जिल्ह्यात, ज्या तालुक्यात, ज्या राज्यात आहेत, भारतातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यात, त्या ठिकाणी आपलं हे ॲग्रो किट आज आमची उपलब्ध आहे. तर या ठिकाणी कमी खर्चामध्ये भरघोस उत्पन्न घ्या, एवढीच आपल्या सर्वांना शेतकरी बळीराजांना विनंती करतो. धन्यवाद. गुड राम राम.
गुड.